डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली, सारी सरकी गवताना भरली. डोक्यात मशीन शिरली, सारी सरकी गवताना भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला घुरकून बोले. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला घुरकून बोले. तिघ मिळून तीनशे दिले का बाई मला तीन भाऊ झाले. तिघ मिळून तीनशे दिले का बाई मला तीन भाऊ झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली, सारी सारखी गवताना भरली. डोक्यात मशीन शिरली, सारी सारखी गवताना भरली. तीन चार जणीची मीटिंग झाली, तिकडे भाड्यानं रिक्षा केली, तिकडे साईट बंद झाली, भजे खाऊन घरी आली. तीन चार जणीची मीटिंग झाली, तिकडे त्यानं भाड्यानं रिक्षा केली, तिकडे साईट बंद झाली, भजे खाऊन घरी आली. लाडकी बहीण नवऱ्याची बहीण, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली, सारी सारखी गवताना भरली. गजानन महाराज की.
बालनपण खेळल्यात ही रमले मन, पाच वर्षाचे बालनपण खेळल्यात ही रमले मन. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. वीस वर्षाचे तरुणपण, संसारात ही रमले मन. वीस वर्षाचे तरुणपण, संसारात ही रमले मन. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. ऐंशी वर्षाचे म्हातारपण, नाही मुखात गजानन. ऐंशी वर्षाचे म्हातारपण, नाही मुखात गजानन. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. काय केले रे तो मानवा, नाही भजले रे नारायणा. तुका म्हणे रे ऐसी मती, जन्म घेऊन वाया जासी. गजानन म्हणे रे ऐसी मती, जन्म घेऊन वाया जासी. काय केले रे तू मानवा, नाही भजले रे नारायणा. काय केले रे तू मानवा, नाही भजले रे नारायणा. बोला गजानन महाराज की जय.
अ, अ, मला येड लागलं, येड लागलं मला. कोणाचं लागलं? त्याच त्याच कोणाचं लागतं येड. हा. मला वाडीत येणं होतं, वाडीत वाडीत येणं होतं मला वालचिंगीच्या. पण येडलं तिकडंच लागलं होतं मले. लय फोन करते मले. फोन करतो फोन. सुनील पवार नंबर घेतला होता आपला. कसा घेतला होता देव? अठ्ठ्याण्णव साठ दोन कोकड्या एक पाट हाच नंबर घेतला होता. अहो, येडी म्हणता आता मला, येडी म्हणता, येडी म्हणता आता मला, वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला, वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला, येडी म्हणता. अ मम्मी येडी, मम्मी मम्मी मला येडी येडीच म्हण. हा. मला कुंभ्या फळात देऊन टाकलं आणि तुम्ही बुलढाण्याला राहायला गेले. मी तशाच माग माग आले पप्पाच्या आणि मम्मीच्या. माझ्या मम्मा आणि पप्पी मम्मी मला कुंभ्या फळात सोडून गेलं नाही, बुलढाण्याला राहायला गेले. खोलीचा पत्ता नाही कुठे, मालूम नाही कुठे खोली तर. माझ्या मी जायचं कामच नाही. हो, आठा दिसा येडी बाजाराला जाती आणि शंभर केळी मोजून आणती. आदला गवळा मीच खाते, वरले साते दादोड्याला देते. अशी वेळी मी माझ्या पप्पांना आणि मम्मीनं खरंच शिकवलं होतं मला. मला काय म्हणे, सगळं ज्ञान तू आतलं घेऊन घे, वरलं ज्ञान जवयाच्या आवला करून दे. म्हणून जवाई घरीच राहिला.
आणि मी शेगावले आले. अहो येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, ओ येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला येडी म्हणता. बाई मले जवळण्या जवळ आले येणारी मम्मी, जवळ आले येणारी मले. मी जात नाही मम्मी, जात नाही मी. मी सहा महिने तुलाच पाठवणार आहे. लय कठीण काळ दाखते ती. येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, ओ येडी म्हणता आता मला वेडी म्हणता. अहो मागं म्हणाल कोणी काळ मुहूर्त गाल थोडासा रंग येतो. आता आपलंच म्हणा आणि आपलंच हे. हो आता दिशी येडीची नानी, पण मी नावूनच नाही घेतलं मम्मी. आता शॅम्पूची पुढे आणून देत उद्या. ओ आता दिसा वेडीची नानी, हांडा हांडा शिंपी शिंपी लोणी, हांडा हांडा शिंपी शिंपी लोणी. हो वेडी म्हणता आता मला वेडी म्हणता, वेडी म्हणता आता मला वेडी म्हणता, हो येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता. माग म्हणायला पाहिजेत ना. अव दिवाळी दसरा दादोड्याची नानी. मम्मी मी बी लय हुशार झाली वारीत आल्यावर. आता दिसा मी नावून धुवून घेते आणि त्या जवळले बारा बाराचे बारा महिने पाणी आंघोळी. अव दिवाळी दसरा दादोल्याची नानी, हांडा हांडा मोरो मोरो पाणी, हांडा हांडा मोरो मोरो पाणी. अहो वेडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला येडी म्हणता. पुरे मम्मी, पप्पा आता कसं पाहून देल मला. आता मी जात नाही. आता बारा महिने मी जाते आणि ही नाही की बारा महिने बारा महिने आल्याशी राहत नाही मी. मी त्या जावायला अजिबात ऐकत नाही मम्मी. मी म्हणते मी बोलते येडे स्वरूप घेते वारीला यासाठी. मी सांगता ते मोबाईल मध्ये पैसे निघून मी टाकून देते उसने पासने, पण मन वारीला जाऊ द्या तुम्ही. अहो येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, ये ए येडी म्हणता आता मला येडी म्हणता, येडी म्हणता आता मला येडी म्हणता.
मम्मी एका दिवरली एक जनार्दनी एक वेदी भोळी, अहो नऊ खणाची म्या शिवली चोळी, नऊ खणाची शिवली चोळी. अहो वेडी म्हणता आता मला वेडी म्हणता, वेडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता, येडी म्हणता आता मला वेडी म्हणता. गजानन महाराज.
मी पटल तुम्हाला?
आता पटवलं पडल.
चांगलं सोडून द्या.
बिलकुल पटवलं तर पडल बापा, मी भीतो तुम्हाला.
एक माईक कुठे? एक माईक द्या, माईक माईक कुठे?
अरे हो.
कोणाचं म्हणू? मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय मागू कुणा,
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
आ पाणी मागू कुणा कुणा,
पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा.
म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा,
म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा.
हो, पहिलीच नाव रेखा, पहिलीच नाव रे, हिला किती मारो हाक, हिला किती मारो हाका, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
रे का आका आका. मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
साखर सुटली काय? आ पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा,
पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा.
म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा,
म्या काय केला गुन्हा माय पाणी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा.
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी हो जिला लता नावाची सुना ऐका बरोबर. तुझीच नाव लता, तुझीच नाव लता, ही येता जाता मारे, ही येता जाता मारे, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
लाता. मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा,
हा पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा,
पाणी मागू कोणा, पाणी मागू कोणा, मला गुणा माय पाणी मागू कोणा,
म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, मला
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा.
हो तिचं नाव बेबी, तिचं नाव बेबी, इधर जातो इधर जातो, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
बेबी उभी उभी, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा,
आ पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा,
पाणी मागू कोणा, पाणी मागू कोणा,
म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, म्या काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा.
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा.
बा सुटलं बी तुम्ही फडका घालून गेले बरं बा, रिटर्न करू काही. चौथीच नाव काशी, चौथीच
तिचं नाव काशी
हिना दिली मला फाशी, हिना दिली मला.
फाशी नागेली मला फाशी,
मी घरूनच केले गेलो होतो साडी जम्पर, मला जम्पर आणली कोणाचं, मला वाटलं तुमचं तर तुमच्या घरी ठेवलं तुम्ही. मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कुणा,
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, पाणी
हा पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणा,
पाणी मागू कोणा, पाणी मागू कोणा,
म्या काय केला माय पाणी मागू कुणा, मी काय केला गुन्हा माय पाणी मागू कुणा, मला चौघी जणी.
म्या काय केला गुन्हा सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा.
हो हो. पाचवीचं नाव जाई, पाचवीचं नाव
पाचवीचा जाई शरण जाई
मी विठ्ठलाला शरण, मी विठ्ठलाला.
न जाई.
बापा बाबा मला किती बक्षीस झालं, दहा दहा रुपये. पडाल पडाल देऊ नका, नुसतं पान हसास. काय झालं? बंद कर नाही, बंद कर नाही का? नाही सोड मग. मला चौघे झाली सुना पाणी मागू कुणा, मला चौघे जणी सुना माय पाणी मागू कुणा.
मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा, मला चौघी जणी सुनाव माय पाणी मागू कोणा.
हो हो. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, आंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात,
भरले अंगात काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात, माझा पदर बाई बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, आंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात.
सुटला माझा करून आता माझ्या अंगावर, गाम अंग कापतया थरथर,
आला अंगावर घाम गुमा झाला अंग, घाम गुमा झाला अंग कापतया तर घाम गुमा झाला अंग कापतया तर तर.
करून आता माझ्या अंगावर, काम गुम अंग कापतया थरथर,
काय वाजवा? घाम गुमा झाला अंग कापतया तर तर, घाम गुमा झाला अंग कापतया तर तर.
तुमचा वाटा मरद बाई मी भरणी बांगत, तुमचा वाटा मरद बाई मी भरणी बांगत,
कुंकवाचा मळवटीच्या, कुंकवाचा मळवटीच्या भरला बांधात, आंबाबाईचं माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या.
सुटला
सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या. आ आ आ आ आ आ आ आ आ. काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
ए आवत पुणे वेल झाड घुमत या तारी आवत ए आवत पुणे वेल झाड घुमत या दारी सत्वादी ग अंबाबाई हाय माझी खरी.
आता कोण मेला झाड घुमत या दारी. सत्वाची ग आंबाबाई आहे सत्वाची ग आंबाबाई आहे माझी खरी. सत्वाची ग आंबाबाई आहे माझी खरी.
ए आवत पुणे वेल झाड घुमत या दारी सत्वादी ग हाय माझी खरी.
सत्वाची ग आंबाबाई आहे माझी खरी. सत्वाची ग आंबाबाई आहे माझी खरी.
नाही बाई, बाई तुला दोन भट्टे आणू, तुला काय काय लागतं मला सांग बाई.
हा
तुला एखादी पोह्याची वाटी आणू.
काय चुकलं नाही? काय चुकलं? काय नाही. गटार गट भरला नाही माऊलीचा. हा काय म्हणणं काय पण माऊलीच?
माऊली आडमुडून जास्त घेते ती. माऊली सांगा
आता कोण मेला झाड घुमत या दारी. तत्वाची ग आंबाबाई आहे माझी खरी.
जवळ या
गोमनिया देवी तुझा महिमा सांगते. गोमनिया देवी तुझा महिमा सांगते. आंबा वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचा वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचा वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
आंबाबाईला आवड या लिंब नारळाची, माय माझी भुकेली या भक्ती या भावाची.
माय माझी भुकेली या भक्ती या भावाची, माय माझी भुकेली या भक्ती या भावाची.
ही मायणी बरं मायणी मा भूते भूत. आंबाबाईला आवड या लिंब नारळाची, माय माझी भुकेली या भक्ती या भावाची.
देवा शांतता घ्या ना, देवा घेतो आता.
माय माझी भुकेली ग भक्ती या भावाची, माय माझी भुकेली या भक्ती या भावाची.
देवा स्वतः भांडवल तुम्ही थांबा पाच मिनिटं.
साक्षात्कार झाला मला तुळजापुरात, साक्षात्कार झाला मला संजू भाऊची दिंडीत. आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते
सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात. आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा
काका, मला जास्त लागत नाही रे, पाच बोकडे दोन.
माऊली, तुम्हाला साखरचा प्रसाद भेटू. आम्ही शुद्ध शाकाहारी आहे. आम्ही जन्मतः शुद्ध शाकाहारी आहे. माऊली, तुम्हाला साखरचा प्रसाद देतो.
तू वरती गाडीवर बसलेला.
माऊली, साखरचा प्रसाद घ्या. यानंतर मोर्शीच्या एक माऊली जुडलेले आपल्यासोबत, खूप छान भारूड म्हणतात ते.
काका.
नाही, खरंच माऊलीने खूप छान.
इथल्या हजार लोकांना एक बारो म्हणा, एक बारो म्हणा, कोणाचा दहा रुपये नाही. देवा, कोणा देवाचे आण खाऊ मी?
ओ काका.
कोण दोन लेकराकडं पाहू रे भाऊ, कोणाच्या खिशात दहा रुपये नाही का बापा? बाय कोण उसने घेऊन मला तर द्या रे भाऊ. बोल गजानन महाराज की. संजू पूजा चिठ्ठीवर द्या, मा भावाची चिठ्ठीवर द्या, मा भावाची चिठ्ठीवर द्या. हे हे नाही म्हणत ना, मी आता म्हणलं हे नाही म्हणत ना.